उत्तराखंडमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला मदतीचा हात पुढे केला. उत्तराखंडमध्ये दरड कोसळून रस्ते बंद झाल्याने तिथे अडकून पडलेल्या मराठी पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती त्यांनी उत्तराखंड सरकारकडे केली. देवभूमी उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाने थैमान घातले. या ठिकाणी ढगफुटी अदृश्य पाऊस पडल्याने नद्यांना प्रचंड पूर आला असून दरडी कोसळून वाहतुकीचे रस्ते बंद झाले. अशातच उत्तराखंडमधील यमुनोत्री धामच्या जानकी चट्टी गावात 28 जूनपासून सुमारे 150 मराठी पर्यटक अडकून पडले आहेत. त्यांच्या परतीच्या मार्गावर दरड कोसळून रस्ते वाहून गेल्याने परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी अजून 8 दिवस लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या मदत करावी अशी मागणी मराठी पर्यटकांनी सरकारकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनातील आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत उत्तराखंड येथे अडकलेल्या आकाश जाधव या पर्यटकासोबत फोनवरून संवाद साधला. यावेळी त्यांनी त्यांची विचारपूस करून शक्य ती मदत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल असे सांगून तिथल्या सर्व मराठी पर्यटकांना धीर दिला. तसेच कोणतीही मदत लागल्यास तात्काळ मला संपर्क करा असेही एकनाथ शिंदेंनी सांगितले. यासोबतच उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्या मुख्यमंत्री कार्यालयात कार्यरत असलेल्या पराग दकाते यांच्याशी फोनवरून संवाद साधून या पर्यटकांना अन्नधान्य आणि आवश्यक ती मदत तातडीने पोहोचवण्याची विनंती केली.
नाही, आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले आता यमुनोत्री धाम जवळ जानकी चट्टी तिथं ते लोक आहेत 20-25 लोक, आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँडस्लाईड झालंय तिथं. तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे.
मी संपर्क करतो सर. डीएम तिथले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत प्रशांत म्हणून, त्यांच्याशी मी बोलतो आणि मग ते लाईन तिथं काढतो बाहेर तिथून.
हा, मग तिथून काय महाराष्ट्रातलेच आहे ते इकडचे.
तुम्हाला सांगतो मी.
हा,
हो, मी करतो, संपर्क करतो सर. मी तुम्हाला अपडेट करतो.
ओके, thank you, धन्यवाद.
शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाचे उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेतली. गजू घोडके यांनी मारहाण केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या 7 जणांवर भद्रकाली पोलिसांत गर्दी जमावाने मारहाण, दरोडा, दंगा करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. याच प्रकरणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेत शिवसेनेच्या प्रकरणात चौकशी करण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. दरम्यान राजकीय सूडबुद्धीने हा गुन्हा दाखल केल्याची माहिती ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख DG Suryavanshi यांनी दिली.
पूर्वी काहीतरी खाली पोरांच्या आणि त्या घोडके म्हणून यांचे वाद झाले आणि घोडकेचं प्रकरण जर बघितलं, या शहरातील प्रतिष्ठित लोक असतील, व्यावसायिक असतील, राजकीय क्षेत्रातील लोकांना तो Facebook लाईव्ह करून ब्लॅकमेल करणं, पैसे मागणं आणि मग त्यांचे मारामारी झाली असेल. परंतु काल म्हणजे परवा मारामारी झाली आणि काल 3 नंतर असं काय झालं की त्याने आदरणीय आमचे उपनेते सुनीलभाऊ बागुल यांच्यावरती गुन्हा, आमचे महानगर प्रमुख त्यांच्यावरती गुन्हा आणि अन्य लोक, आणि म्हणून हे कुठेतरी ज्या पद्धतीने मराठी माणूस मागे आता एकवटला आणि हिंदी सक्तीचा विषय असेल, हे सर्व बघून विरोधकांनी हे षडयंत्र रचून मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा किंवा एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं म्हणून गुन्हा दाखल झाला. आणि त्याच्यासाठी आदरणीय आमचे वसंतभाऊ गीतेजी, दत्ताजी नाना, शंभू बागुल आणि सर्वच पदाधिकारी आम्ही आलेलो आहोत. आणि साहेबांना फॅक्ट सांगितले की तुम्ही क्रॉस चौकशी करा. त्याच्या 2 दिवस आधी बाळासाहेब पाठक आणि सुनीलभाऊंनी अर्ज दिलाय पोलीस कमिशनर की हा खंडणी मागतोय, तर पोलिसांनी तेव्हाच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे होता आणि मग त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावे असं सविस्तर आदरणीय वसंतभाऊ आणि नानांनी सांगितले आणि आम्ही सर्वांनी सांगितलं.
पोलीस आयुक्तांचं नेमकं काय म्हणणं झालं हे जे तुम्ही जे सांगितल्यानंतर त्यांनी काय रिस्पॉन्स दिला त्याला?
नाही, गुन्हा तर दाखल झाला आहे आणि त्यांना सांगितलं की 100% याची शहानिशा होईल आणि जे काही आहे सत्य ते पुढे येईल आणि मदत करतील ते, कारण सुनील भाऊ काय मारायला जाणार आहे काय रॉबरी करायला पटेल तरी का
गंभीर गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केले, मारहाण, दरोडा वगैरे.
नाही. नाही, काय पोलिसांचा सुद्धा दबाव आहे सरकारचा, सर्वीकडेच आहे, अनेक वर्षापासून बघताय, चुकीच्या मार्गाने सर्व सुरू आहे.
तुम्हाला काय म्हणायचं, राजकीय हेतूतून हे झालं?
100% राजकारण. मग परवाच रात्री त्याने पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं, पोलिसांनी त्याच्याकडे समजा 17-18 तास उलटून जातात, 12-15 तास, तर काळबेर आहे याच्यामध्ये.
जर समजा यात व्यवस्थित चौकशी केली नाही तर आपण काय आंदोलन किंवा या
नाही, बघू ना आता पोलीस आम्हाला सहकार्य करतील, आता बोलणं उचित.
राज्यातील 108 ॲम्ब्युलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत. त्यांच्या समस्यांबाबत 13 मे 2025 रोजी आझाद मैदानामध्ये आंदोलन करून निवेदन दिले होते. त्यावेळी 108 वाहन चालकांच्या मागण्यांबाबत शासनाने आणि BVG कंपनीने सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचे आश्वासन दिले. मात्र कोणतीही कारवाई झाली नसून राज्यातील 108 रुग्णवाहिका चालकांनी धुळ्यातील जेल रोड परिसरात धरणे आंदोलन करीत काम बंद केले. वाहन चालकांना मागण्यांबाबत कुठेही दाद दिली जात नाही. त्यांच्या अल्पवेतनावर काम करावे लागते. तसेच रुग्णवाहिकेची अवस्था अत्यंत वाईट आहे. तर 2014 ते 2017 पर्यंत PF खात्यात आला नसून तो मिळावा अशा अनेक मागण्या घेऊन हे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
बोला सर, आम्ही 2014 पासून 108 रुग्णवाहिकेवर चालक या पदावर कार्यरत असून तरी आम्ही 2014 तर 2025 पर्यंत अल्पशा वेतनावर काम करतो. तरी आम्हाला सरकारला आणि कंपनीला सांगायचं आहे की आमच्या पगारामध्ये फार कमी आहे, तरी आमचे मुलं बाळं यांना आमचे कोण बँक आम्हाला लोन देत नाही, तरी आमचा पगार समान नाम समान काम समान वेतन मिळायला पाहिजे.
नगर परिषदेच्या घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांना मागील 5 महिन्यांपासून ठेकेदाराने वेतन दिले नाही. अनेक वेळा मागणी करून देखील ठेकेदार कुठलाही प्रतिसाद देत नाही. याबाबत नगरपालिका प्रशासनाकडे निवेदन आणि मागणी केली असता नगरपालिका प्रशासनाने देखील कुठलीही दखल घेतली नाही. आता या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली असून कर्मचाऱ्यांनी उदरनिर्वाह कसा करावा, मुलांचे शिक्षण, घरभाडे आणि इतर जीवनावश्यक गोष्टींसाठी लागणारा खर्च आता कसा करावा असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा टाकला आहे. शेवटी या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना थकीत वेतन मिळावे याबाबत मागणी केली. याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षांनी पुढाकार घेत सदर कर्मचाऱ्यांचे वेतन तात्काळ देण्यात यावे, अन्यथा आंदोलन करू असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला.
मी मनीषा उरपडे, घना कचरा व्यवस्थापन इथे मी काम करते. मी मजूर वर्ग आहे. आम्हाला इथे काही सोय नाही आहे घना कचऱ्यातली. सांगितल्याप्रमाणे नाही आम्हाला मेडिकल आहे ना आम्हाला पगार आहे आणि तोही पगार आम्हाला काटकूट करून देते आणि PFसुद्धा आम्हाला भेटलेला नाही आहे. PFच्या नावावर आम्हाला खूप हजार हजार रुपये काटतात, ते सुद्धा आम्हाला भेटलेला नाही आहे. हो, आम्ही दरिद्र रेषेखाली मजदूर आहे. आम्ही काम करतो. आता पोरांचे ॲडमिशन आलेलं आहे, विधवा बाया आहे, त्याच्या याच्यावर ॲडमिशन रुकलेले आहे मुलांचे, तर काय करायचं? 4 महिने झालेले आहे, आमचे स्थगित पगार आहे आणि आम्ही घना कचऱ्यात आम्ही काम करतो. महाराष्ट्राची आपल्या वर्धा जिल्ह्याची स्वच्छता अभियान चालवतो. आता कारण तुम्हीच आम्हाला न्याय द्या. आमच्या मजूर वर्गाने आमच्या पोटावर पाय मारून राहिले. पाठीवर मारायचं तर पोटावर मारायचं आहे. 4 महिने आम्ही काय खायचं आणि कुठे जायचं आणि कोणाला न्याय मागायचा? आता तुम्हीच न्याय नाही द्या तर आम्ही कुठे काय करावं? आम्ही आंदोलनाला उतरतो आता. असं ऐकलं आहे मी, चिन्मय कोटेकराकडे आमचा ठेका गेलेला आहे. आम्ही शिवसरकडूनच ऐकलेलं आहे. पहिले सर होते भगत सर, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला हे केले जाते आहे, तुम्हाला एवढा रोज देते, पण तेवढा भेटत नव्हता. हे चिन्मय कोटेकर आता आम्हाला पाहतही नाही का, विजिट पण येते, आम्हाला मजूर वर्गाला भेटतही नाही. आम्ही आजपर्यंत सगळ्यांना दिला, राज्यमंत्री आपल्या पालकमंत्री यांना पण दिला आहे, शिवला पण दिलेला आहे आणि कलेक्टरला पण दिलेला आहे आणि चिन्मय कोटेकरांना आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि शिवसेना अधिकाऱ्यांनाही सांगितले, ते आमची मदत करत आहे.
आम्हाला हेच तारखा तारखा जेवढ्या कोर्टाने तारखा नाही दिला तेवढ्या ह्या तारखा देऊन आमच्या पोटावर पाय मारून राहिले 4-4 महिने पेमेंट रुकून. तर आम्हाला हे आहे की आम्ही मजदूर करतो, घना कचऱ्यात काम करतो, हातमजुरीवाले आहे, तर आम्हाला पगार नियमितप्रमाणे द्यावं. तर जे तुम्ही 20 दिवस घेतात ते आम्हाला मान्य आहे, 1 महिना 20 दिवसानं करा, पण आम्हाला नियमित पगार करा बा. म्हणून आम्हाला हे या वेळ तुम्हीच दाखवलेली आहे, आम्हाला इथं यावं लागलेलं आहे.
करणार
या कर्मचारी आम्ही तरी 90 लोक आता मौजूद आहे.
किती?
हा 90 आहे आता या घडीला उभा, तरी 100 गाडीवाले वगैरे धरून 150 लोक आहे.
माजी आमदार तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू आणि उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांच्या बँक कामकाजावर अनेक आरोप करण्यात आले. बँकेतील विरोधी गटातील संचालक पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत बच्चू कडू यांच्यासह उपाध्यक्ष तसेच संचालक विरोधात अनेक मुद्दे उपस्थित केले. एका संचालकाने 5 स्टार हॉटेल बिल बँकेत पास करून घेतले असा आरोप बबलू देशमुख यांनी केला. बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी ठरावाच्या भरोशावर कॅबिनकरिता करोडो रुपये लावले. याबाबत बहुमताचे पुरावे बबलू देशमुख आणि रवींद्र गायगोले यांनी सादर केले. सत्तेच्या जोरावर बच्चू कडू यांनी अंधाधुंद कारभार केला. बच्चू कडू यांना नाशिक न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली, पण ती माहिती लपवून बच्चू कडू अध्यक्षपदी विराजमान झाले असे सुद्धा त्यांनी स्पष्ट केले.
जे काही 2-4 दिवसाच्या आधी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी जी Patrakar Parishad घेतली आणि दुनियाभराच्या खोट्या खोट्या नौटंकी करून तुम्हाला सांगितलं, त्याला उत्तर म्हणून ही Patrakar Parishad. कारण आम्ही गेल्या 15-20 वर्षापासून बँक चालवून राहिलो, कुठंही लोकांना शेतकऱ्यांना बोलण्याचं काम पडलं नाही. जे 500 कोटीची बँक होती ती आज 250 कोटीची आम्ही नेऊन ठेवली आणि 2,500 कोटीवर नेऊन ठेवली. आणि आज या 1.5 ते 2 वर्षापासून ह्या बँकेचा फक्त भ्रष्टाचार, ह्या अध्यक्ष बसल्यापासून फक्त भ्रष्टाचाराचे कामं या बँकेत चालू आहे, त्याच्यावर ही प्रेस होती. 7/12 कोरा हा याच्यासाठी आमची लढाई सुरू आहे, काँग्रेस पक्षाची लढाई सुरू आहे, आधीपासून लढाई चालू आहे, मागच्या वेळेसही बोललो मी, आणि लढाई चालू राहील जोपर्यंत 7/12 कोरा होत नाही शेतकऱ्यांचा तोपर्यंत काँग्रेसची लढाई चालू आहे.
पावसाळा सुरू झाल्यानंतर काही दिवसात बाजारामध्ये रानभाज्यांचे आगमन होते. या रानभाज्या घेण्यासाठी नागरिक देखील आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्याने जंगलातील आयुर्वेदिक गुणांनी भरलेली करटुले या रानभाजीचे आगमन चोपडा शहरातील भाजी मार्केटमध्ये झाले आहे. आता सुरुवात असल्याने या रानभाजीचा भाव 100 रुपये पाव ते 400 रुपये किलो असा आहे. आवक कमी असल्याने भाव जास्त असला तरी येणाऱ्या काही दिवसात आवक वाढली तर भाव देखील कमी होईल असे व्यापाऱ्यांचे मत आहे.
पेरले म्हणून हे रानभाजी वर्षातून फक्त पावसाळ्यातच येतात. हा, ही 100 रुपये पाव विकली जाते आज.
आणि हे फुलं कसले आहेत?
हे वर्षाचे फुलं ही पण रानभाजी वर्षातून फक्त पावसाळ्यात 8-10 दिवस येते ते. पाऊस चालू झाल्यानंतर 15 दिवसात चालू होते ते आणि नंतर 15 दिवसात आपटून जातात ते फुलं.
त्याचा का वाटा कसा आहे देत आहे?
20 रुपये वाटा येतो, 50 ग्रॅमचा वाटा 20 रुपयाला.
आज पहिला दिवस आहे का?
हो, आज पहिला दिवस आहे.
मग अजून येणाऱ्या अजून काही दिवसात मग आवक वाढेल का?
फुलांची आवक वाढेल, पण तो पण 15 रुपये वाटा विकला जाईल तोपर्यंत.
आणि या कटोरल्यांचे
कटेले 50 रुपये पाव होतील 1-1.5 महिन्यात.
या म्हणजे अजून आवक वाढेल.
हो, आज पहिलाच दिवस आहे बाजारात.
अच्छा, आज पहिला दिवस आहे, लोकांची मागणी जास्त आहे.
हो, लोकांची मागणी जास्त आहे.
हां हां, ओके.
यवतमाळ शहरात वाहनांमधून रायफल, बंदूक, जिवंत काडतुसे आणि तलवार तसेच दारुगोळा असा शस्त्रसाठा घेऊन जात असल्याच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने दोघांना ताब्यात घेत दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये 12 लाख रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त केला आहे. रणवीर रमण वर्मा, मोहम्मद अशफार या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नेमका हा शस्त्रसाठा कुठून आणि कशासाठी आणला या संदर्भात सध्या पोलीस तपास करीत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
यवतमाळ सिटी पोलीस स्टेशन आणि अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये वेगळ्या वेगळ्या आर्म्स ॲक्टच्या कारवाई केलेल्या आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये एक रणवीर वर्मा म्हणून एक आरोपी आहे. ते टू व्हीलरमध्ये जाताना आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की ते वेपन्स घेऊन जातात म्हणून त्याच्यावर आपण LCB टीमने कारवाई केले आणि त्याच्याकडून एक रायफल, एक एअरगन आणि एक शॉटगन, एक रिव्हॉल्वर आणि एक बुलेटप्रूफ जॅकेट आणि 350 राऊंड्स आणि अजून काही हत्यार मिळालेलं आहे आणि त्यांना अटक पण केलेलं आहे. त्यांच्याकडे आपल्याला 3 दिवसासाठी पोलीस कस्टडील रिमांड पण मिळालेला आहे. त्याच्यासोबत बरोबर आपल्याला अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये मलनस म्हणून एक आरोपी आहे, ते पण एक खट्टा घेऊन फिरतात म्हणून आपल्याला माहिती मिळाली होता. ते पण आपण नाकाबंदी लावून त्यांना अटक केले तरी त्यांच्याकडून आपल्याकडे एक पंप ॲक्शन गन मिळालं आहे आणि 5 जिवंत राऊंड पण मिळालेला आहे. त्यांना पण अटक करून आपल्याला 3 दिवसच्या पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. असा आपला पूर्ण आपल्या LCBने टोटल 5 हत्यार म्हणजे आर्म्सला आपण सीज केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता माहिती आहे की इंटरस्टेट कनेक्शन पण माहिती आहे म्हणून आपल्याकडे आलेलं आहे. त्या आरोपी ज्यांना जो यांना सप्लाय केलेला आहे त्यांना पण अटक करण्यासाठी आपल्या टीम पण निघालेलं आहे.
आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा दिनांक 6 जुलै रोजी संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने श्रींच्या दर्शन रांगेत भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होताना दिसत आहे. यंदा मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगांचे सूक्ष्म नियोजन करून अत्याधुनिक पद्धतीची दर्शन रांग तयार केली असल्याने दर्शन रांगेतील भाविकांचा प्रवास सुखकर होऊन पांडुरंगाचे जलद आणि सुलभ दर्शन होणार आहे. संपूर्ण दर्शन रांगेत CCTV कॅमेरे, दिशादर्शक, माहितीचे फलक, भक्ती संगीतांसाठी अत्याधुनिक साऊंड सिस्टम, लाईव्ह दर्शनासाठी LED TV, हरवले सापडले केंद्र, तसेच फॅब्रिकेटर शौचालय आणि साफसफाईसाठी जेटिंग अशा बऱ्याच सुविधांसाठी अन्नदानेश्वर महाराज जळगाव सेवा समितीने आणि मंदिर समितीतर्फे 24 तास अन्नदान अशा मोलाच्या सेवा भक्तांना देण्यात येणार आहेत. तसेच मार्गावरील अडथळा दूर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची उड्डाणपुले देखील उभारण्यात आली आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.